नमस्कार, रुक्मिणी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी सुकटीची चटणी करणार आहे. त्यासाठी आधी सुकट छान निवडून साफ करून मग भाजून घ्यायचे. हे बघा, सुकट छान भाजून झालेले आहे. तिला काढून आता पाण्यात टाकायचे. हे बघा, तेल तापलेलं आहे. कढीपत्ता अगोदर टाकायचा आहे. कांदा टाकायचा आहे. कांदा आणि टोमॅटो जेवढा आपल्या आवडीनुसार जास्त टाकल तेवढी भाजी सुकटीची चटणी छान लागते. चा कांदा छान लाल होईपर्यंत तळून घ्यायचा. हे बघा, कांदा छान भाजलेला आहे. आता टोमॅटो टाकायचा आहे. कांदा पण चांगला तेलात शिजेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो आणि कांदा लवकर शिजल्या जातील. हे बघा, टोमॅटो पण छान शिजलेला आहे. हळद आता छोटा अर्धा चमचा टाकायचा आहे. तिखट घालायचं आहे. घरात कुटलेलं असलं तरी चालेल किंवा कांदा मसाला असला तरी चालेल. मी दीड चमचा तिखट घालत आहे. हे पण छान तेलात असं फ्राय करून घ्यायचं आहे. सुकट चांगली दोन ते तीन वेळा पाण्यात धुवून घ्यायची. आता मसाला भाजून झालाय, सुकट टाकायचं आहे आता. हे बघा, सुकट टाकलेली आहे आता. सुकट पण छान अशी तेलात भाजून घ्यायची या मसाल्यात. थोडंसं मीठ घालायचं आहे, अगोदर घातलं होतं. थोडंसं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून दोन मिनटं वाफेवरती शिजवून घ्यायची. माझ्या रेसिपी खूप अवघड नसतात, जे घरात साहित्य असतं त्याच्यातच असतात आणि चवीला पण खूप छान होतात. आता झाकण ठेवूया, दोन तीन मिनटं वाफेवरती शिजवून. चला, भाजी झाली का बघूया.
हे बघा, छान अशी झाली. आता कोथिंबीर वरतून घालायची. कोथिंबीरला बिलकुल कंजूसपणा करायचा नाही, कोथिंबीर भरपूर घालायची. आणि सर्व मिक्स असं करून घ्यायचं. हे बघा, छान अशी सुकटीची चटणी झालेली आहे. तुम्ही पण नक्की बनवा. कशी झाली खाऊन मला पण सांगा. Thank you, धन्यवाद.